हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मकर संक्रांतीच्या दिवशी घेण्यासाठी सुंदर सोपे असे उखाणे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात हळदी कुंकवासाठी खास सोपे सुंदर उखाणे. हळदी कुंकू तो बस एक बहाना आहे, हळदी कुंकू तो बस एक बहाना आहे. माझी साडी माझं गळ्यातलं तुझ्यापेक्षा किती भारी हेच दाखवायचा. माझी साडी माझं गळ्यातलं किती भारी हेच दाखवायचा. रावांच्या नावात गोडवा आहे तिळगुळाचा. छन छन बांगड्या छमछम पैंजण, छन छन बांगड्या छमछम पैंजण. रावांचं नाव घेते ऐका सारेजण. मकर संक्रांतीला आहे सुगड्यांचा मान, मकर संक्रांतीला आहे सुगड्यांचा मान. रावांचं नाव घेऊन देते मी हळदी कुंकवाचे वाण, किंवा तुम्ही घेतेही असं म्हणू शकता. हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत अत्तरदानी शोभे सुबक. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा, रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा सोहळा. मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा आहे सर्वात मोठा मान. मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा आहे सर्वात मोठा मान. रावांचं नाव घेऊन देते मी वाण. वाण घेऊन जाताना भरले मी टोपले, वाण घेऊन जाताना भरले मी टोपले. रावांचं नाव घेण्यासाठी वाटेत मैत्रिणींनी रोखले. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस, पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. रावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा खास. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. तिळासोबत गुळाचा किती गोडवा छान, तिळासोबत गुळाचा किती गोडवा छान. रावांचं नाव घेते देऊन संक्रांतीचं वाण. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचं नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला.
मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आज आहे संक्रांत, तिळगुळाला आहे खूप मोठा मान. आज आहे संक्रांत, तिळगुळाचा आहे खूप मोठा मान. रावांचं नाव घेऊन तुळशीला देते वाण. मकर संक्रांतीच्या सणाला हातावर काढली मेहंदी छान. मकर संक्रांतीच्या सणाला हातावर काढली मेहंदी छान. रावांचं नाव घेते घेऊन पदरात वाण. जास्वंदीच्या फुलांचा हार गणपतीच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलांचा हार गणपतीच्या मळ्यात. रावांचं नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. गुलाबापेक्षा छान दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा छान दिसते गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हातात हिरवा चुडा गळ्यात घालते ठुशी. हातात हिरवा चुडा गळ्यात घालते ठुशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही उखाण्यांचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.